उसंत घेतलेल्या पावसाने पुन्हा जोर धरलाय. रविवारी रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने कोल्हापूर जिल्ह्यात धुमाकूळ घातलाय. या पावसाने सोमवारी कोल्हापूर जिल्ह्याला झोडपून काढले. विशेषतः जिल्ह्याच्या पूर्वेकडील भागात विजेच्या कडकडासह जोरदार पाऊस सुरू आहे. दुर्गम अतिदुर्गम भागात राहणाऱ्या आदिवासी बांधवांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रधानमंत्री जनजातीय उन्नत ग्राम अभियानाला केंद्र सरकारने हिरवा कंदील दाखवलाय. देशातील त्रेसष्ट हजार तर महाराष्ट्रातील चार हजार नऊशे एकोणसत्तर आदिवासी गावांचा कायापालट होणार आहे. यात चंद्रपूर जिल्ह्यातील एकशे सदुसष्ट गावांचा समावेश आहे. मराठा आरक्षणाचे आंदोलन पुन्हा एकदा पेटले असून मराठवाड्यात याचे तीव्र पडसाद पाहायला मिळत आहेत. अनेक ठिकाणी बंद पाळण्यात येत आहेत. दरम्यान जालना आणि हिंगोली जिल्ह्यात दोन युवकांनी ओबीसीमधून मराठा आरक्षण मिळावे या मागणीसाठी टोकाचे पाऊल उचलत जीवन संपवले आहे. जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचे उल्लंघन करत आईला तीन हजार रुपयांचा उदरनिर्वाह भत्ता न देणाऱ्या राजू उर्फ राजेंद्र विठ्ठल तळेकर या मुलाविरोधात रत्नागिरी शहर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आईला उदरनिर्वाह भत्ता न दिल्याप्रकरणी दाखल झालेला हा जिल्ह्यातील पहिलाच गुन्हा आहे. आमदार भरत गोगावले यांनी केलेल्या वक्तव्यावर आमदार संजय शिरसाट यांनी मी राजीनामा देणार होतो, पण माझ्यामुळं भरत गोगावले नाराज झाल्याचं म्हटलंय. सिडकोचं अध्यक्षपद भरत गोगावले यांनी मागितलं नव्हतं. एस टी महामंडळाच्या अध्यक्षपद देखील मागितलं नव्हतं. मी देखील सिडकोचं अध्यक्षपद मागितलं नव्हतं, हे सत्य आहे, असंही शिरसाट म्हणाले. दोन हजार चोवीसच्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये तब्बल सत्त्याण्णव वर्षाच्या इतिहासात प्रथमच भारताने सुवर्णपदक जिंकलंय. मेन्स आणि वुमन्स टीम इव्हेंट्समध्ये भारताने सुवर्णपदकाला गवसणी घातली आहे. भारतीय खेळाडू डी गुकेश याने अंतिम फेरीत उत्तम कामगिरी केली आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करून डी गुकेशचं कौतुक केलंय. माजी आमदार राजेश क्षीरसागर यांनी हिंमत असेल तर पुरावे घेऊन समोर यावं. क्षीरसागर यांचं राजकारण सध्या व्हेंटिलेटरवर आहे. महाविकास आघाडीची सत्ता आली की त्यांचे सर्व घोटाळे बाहेर पडतील आणि त्यांना बेड्या पडतील, असा इशारा ठाकरे गटाचे शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांनी दिलाय.
निस्वार्थी कार्यकर्त्यांच्या जीवावर माझं राजकारण सुरू असून राजकारणात अनेकदा आमची उपेक्षाच झाली आहे. आता आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली पदयात्रा, संविधान बचाव अशा माध्यमातून आमचं काम सुरू असून काँग्रेसने ती पोकळी भरून काढली आहे. त्यामुळे चंदगड मतदारसंघात काँग्रेसचा उमेदवार द्यावा अशी मागणी असल्याचं मत प्रदेश कार्यकारिणी सदस्य गोपाळराव पाटील यांनी व्यक्त केलंय. ज्यावेळी मला मंत्रिपद मिळणार होतं त्यावेळी एका आमदारानं राजीनामा देतो अशी भूमिका घेतली होती. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्याला सिडकोचं चेअरमनपद दिलं अशी खदखद आमदार भरत गोगावले यांनी व्यक्त केली आहे. त्यांचा हा रोष आमदार संजय शिरसाट यांच्यावर होता हे आता स्पष्ट झालंय.